ही बैठक तातडीनं त्यांची झाली म्हणून आमची होती अशातला काय भाग नाही ही मैठ बैठक चार दिवसापूर्वी ठरलेली होती काल मोहिते पाटलांच्या बंगल्यावर बघ बैठक झाली ते इच्छुक होते उमेदवारीसाठी आणि उमेदवारी मिळाली नाही त्यानंतर ते पक्षद्रेष्ठीकर अजून काय त्यांच्यासाठी वेगळी मागणी करू शकतात आजच्या बैठकीला माडा लोकसभा मतदारसंघातील चार आमदार उपस्थित राहतात नाराजी नाराज माहिती सुरू होता काय नाराज कर्म नाराजी उमेदवारी एखादी जाहीर झाल्यानंतर इच्छुक गट असतो तो नाराज होतच असतो पण हळूहळू ही नाराजी संपत असते आणि सर्वजण मिळून कामाला शरद पवार डाव असतील का याच्यामध्ये ही जी नाराजी आहेत शरद पवारना डावसात संधी मिळते का पवार साहेब यात डाव सातील न सातील हे मला माहीत नाही पण पवार साहेबांच्या नादाला ह्या सात तालुक्यात आता कोणच लागल मला वाटत नाही प्रश्न निंबाळकरांनी मार्गी लावलेले आहेत त्यामुळं साधारणतः किती मता आहे निंबाळकरांनी सिंचनाचे रस्त्याचे आणि विजेचे तिन्ही प्रश्न चांगल्या पद्धतीनं हाताळलेले आहेत त्यांच्यावर तरुण वर्ग हा आकर्षित आहे आणि त्यामुळं निंबाळकर यावेळी दोन लाखाच्या वरून निवडून गिरीश माझं आले होते काल ते